आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्य कर्मचाऱ्यांच्या संदर्भात शासनाकडून मोठा महत्त्वपूर्ण निर्णय जाणून घ्या सविस्तर. 9 नोव्हेंबर 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. GR परिपत्रकांचे थोडक्यात स्पष्टीकरण देणार एकमेव चॅनल. हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर लाईक, शेअर आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करा. सरकारकडून जारी करण्यात आलेल्या नव्या आदेशानुसार कर्मचाऱ्यांना पदोन्नती देताना कोणती दिनांक सेवाज्येष्ठतेसाठी ग्राह्य धरायची याबाबत स्पष्ट नियम घालून देण्यात आले आहेत. यामध्ये प्रामुख्याने दिनांक 25 एप्रिल 2004 पूर्वी राज्य शासन सेवेत रुजू झालेल्या आणि विभागीय स्पर्धा परीक्षेद्वारे पदोन्नती मिळवलेले कर्मचारी यांचा समावेश आहे. अशा कर्मचाऱ्यांच्या बाबतीत आता त्यांच्या प्रथम नियुक्तीची तारीख हीच पुढील पदोन्नतीसाठी पात्र मानली जाणार आहे. यामुळे सेवाज्येष्ठतेच्या तारखेबाबत असलेला गोंधळ दूर होईल. या निर्णयाचा लाभ फक्त शासन सेवेतीलच नव्हे तर पोलीस विभागातील अधिकारी व कर्मचारी यांनाही होणार आहे. यापूर्वी शासनाच्या 27 मे 2021च्या निर्णयानुसार सेवाज्येष्ठता ही संबंधित पदोन्नती मिळालेल्या तारखेपासून लागू केली जात होती. मात्र परीक्षा उत्तीर्ण होण्याची तारीख आणि पदोन्नती लागू होण्याच्या प्रक्रियेत निर्माण झालेल्या विसंगतीमुळे अनेक प्रकरणामध्ये संभ्रम निर्माण झाला होता. आता नव्या आदेशानुसार 25 एप्रिल 2004 अथवा त्यापूर्वी सेवेत रुजू झालेल्या व त्यानंतर विभागीय परीक्षा उत्तीर्ण होऊन वरिष्ठ पदावर पोहोचलेले कर्मचारी यांची सेवाज्येष्ठता ही 25 एप्रिल 2004 पासूनच धरली जाईल. तर 25 एप्रिल 2004 नंतर रुजू झालेले आणि विभागीय परीक्षा उत्तीर्ण झालेले कर्मचारी यांची सेवाज्येष्ठता ही त्यांच्या प्रथम नियुक्ती दिनांकापासून मोजली जाणार आहे. या निर्णयामुळे हजारो कर्मचाऱ्यांना थेट फायदा होऊन पदोन्नती प्रक्रियेत पारदर्शकता व स्पष्टता निर्माण होणार आहे. थकीत वेतनाबाबत महत्त्वपूर्ण शासन निर्णय 6 नोव्हेंबर 2025. शालेय शिक्षण क्रीडा विभागामार्फत दिनांक 6/11/2025 रोजी विशेष शिक्षकांच्या थकीत वेतन मानधनाबाबत एक महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. अवमान याचिकेच्या अनुषंगाने निधी वितरणास मान्यता. मुंबई उच्च न्यायालय तसेच खंडपीठ औरंगाबाद येथे दाखल अवमान याचिका क्रमांक 10777/2016 आणि अवमान याचिका 568/2017 सहित इतर संलग्न याचिकामध्ये विशेष शिक्षकांना मानधन देण्याबाबत न्यायालयाने दिलेल्या आदेशाची पूर्तता करण्यासाठी शासनाने पुढील निर्णय घेतला आहे. या अनुषंगाने शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र पुणे यांना 2,58,44,856 रुपये इतका निधी उपलब्ध करून देण्यास शासनाने मान्यता दिली आहे. मानधन कालावधीप्रमाणे मंजूर निधी नियुक्ती दिनांकापासून ते ऑगस्ट 2025पर्यंत देय असलेल्या थकीत वेतन मानधनासाठी अनुदान वितरित करण्यात आले आहे. सप्टेंबर 2025 ते मार्च 2026 या कालावधीतील मानधन अदा करण्यासाठी संबंधित निधीचे वितरण करण्यात आले आहे. मानधन थेट शिक्षकाच्या खात्यात जमा करण्याचे निर्देश. शासन निर्णयानुसार थकीत मानधनाची रक्कम संबंधित विशेष शिक्षकांच्या मूळ बँक खात्यामध्येच थेट जमा करण्यात यावी, असे स्पष्ट निर्देश देण्यात आले आहेत. या संदर्भात जर कोणतीही अनियमितता निदर्शनास आली तर त्याची पूर्ण जबाबदारी शिक्षण संचालक प्राथमिक, महाराष्ट्र राज्य, पुणे यांची राहील, असेही शासनाने नमूद केले आहे. निधी वितरणासाठी वित्त विभागाच्या अटीचे पालन अनिवार्य. निधीचे वितरण करताना वित्त विभागाच्या दिनांक 7 एप्रिल 2025च्या शासन परिपत्रकातील सर्व अटींचे पालन करणे अनिवार्य राहील. यासाठी आवश्यक सर्व कागदपत्रे, पडताळणी, दस्तऐवज व कार्यवाही संबंधित शाळा व्यवस्थापन व शिक्षण कार्यालयांनी सुनिश्चित करणे आवश्यक आहे. या निर्णयामुळे थकीत मानधनापासून वंचित राहिलेल्या विशेष शिक्षकांना मोठा दिलासा मिळणार आहे. निधी आता थेट बँकेत खात्यात जमा करण्याच्या निर्देशामुळे प्रक्रिया अधिक पारदर्शक व काटेकोर राहणार आहे. GR पाहूया. थकीत वेतनाबाबत 6 नोव्हेंबर 2025चा GR. याविषयी आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ह्या GR Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तिथून डाउनलोड करू शकता.